नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मनोर वाडा भिवंडी रस्त्यावर खड्ड्यात होडी सोडून मनसेचा तीव्र निषेध. हा महामार्ग दरवर्षी अशाच मोठमोठ्या खड्ड्यांच्या स्वरूपात तळ्यामध्ये रूपांतर होताना वारंवार दिसतो. त्यासाठी वारंवार आंदोलनही झालेली आहेत. आंदोलनानंतर या रस्त्यावर कोट्यावधी रुपये खर्चसुद्धा कागदपत्री झाल्याचा दिसतो. परंतु यामध्ये सर्वसामान्य जनता, त्यांचा जाणारा जीव याची किंमत शून्य आहे. म्हणूनच सन्माननीय मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या अन्याय तेथे लाथ मारा ह्या आदेशाने व सन्माननीय पालघर ठाणे जिल्हाध्यक्ष मनसे नेते अविनाश जाधव साहेब यांच्या आदेशानुसार तालुका अध्यक्ष कांतिकुमार ठाकरे यांच्या नेतृत्वात आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना वाडा तालुकाकडून खड्डेमय झालेल्या वाडा मनोर भिवंडी रस्त्याच्या तळ्यावर नेहरोळी येथे खड्ड्यात होडी सोडून सार्वजनिक बांधकाम विभागाचा तीव्र निषेध करण्यात आला. त्यावेळेस जर लवकरात लवकर खड्डे भरले नाही तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना मनसे स्टाईलने झोडपून काढले जाईल, असा सज्जड इशारा मनसे तालुका अध्यक्ष कांतिकुमार ठाकरे यांनी दिला. यावेळी आंदोलनात तालुका सचिव स्वप्नील मोरे, शहर अध्यक्ष मधुर म्हात्रे, उपतालुका अध्यक्ष नितीन भोईर, उपतालुका अध्यक्ष रवी जाधव, उपतालुका अध्यक्ष दिलीप सांबरे, महिला आघाडी तालुका अध्यक्ष उषा मोरे, शहर अध्यक्ष कल्पना गोसावी, विभाग अध्यक्ष, शाखाध्यक्ष आणि शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. वार्ता इंडिया न्यूज 28साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफ यांची रिपोर्ट.
वाडा तालुक्यातर्फे आज इथे होडी आणून आंदोलन करीत आहे, कारण आम्ही याच्या अगोदर खूप आंदोलनं केली. इथे या खड्ड्यांमध्ये आम्ही खासदार आमदारांची नावं दिली. मागच्या वर्षी आम्ही बेशरम लावले. त्याच्या अगोदर आम्ही खड्ड्यामध्ये त्या अधिकाऱ्यांना उभे केले होते PWDच्या. आता सर्व हे झालं, बेशर्माची झाडं लावून झाली, त्यांना कुठलीही शरम राहिलेली नाही या सरकारला. म्हणून आता मी वाडे तालुक्यातील सर्व जनतेला एकच आवाहन करतो का आता या फोर व्हीलर तुम्ही गाड्या घेऊ नका. बघताय आज कशी अवस्था झाली, कमीत कमी आजच्या दिवसात 4 ठिकाणी गाड्या पलटी झालेल्या आहेत. म्हणून आजपासून आम्ही सुरुवात करतो का आता तुम्ही होडीनीच प्रवास करा, तेव्हा तरी या सरकारला जाग येईल असं वाटते.